आज सांगली नगरमध्ये आपले चा सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित मेळाव्यासाठी उपस्थित आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, सांगली लोकसभेचे निवडणुकीच्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय चंद्रहार पाटील यांना उमेदवार दिलेले आहे. सध्या राज्यात आपल्या महाविकास आघाडीला चांगल्या वातावरण असून जनता भारतीय जनता पक्षाला वैतागलेली आहे. बेरोजगारी, महागाई आणि जातीवादाला जनता कंटाळलेली आहे. आपण सर्वजण मिळून एका विचाराने काम करूया. माननीय जयंत पाटील राव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताने विजय करण्यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय.
धन्यवाद सुमनताई. आणि यानंतर माननीय आमदार अरुण अण्णा लाड, माननीय अरुण अण्णा लाड आजच्या आपल्या मेळाव्यानिमित्त या ठिकाणी मार्गदर्शन करतायत.
आज महाविकास आघाडीचा मेळावा सांगली जिल्ह्याचा होत आहे. आज त्यानिमित्तानं आपले उपस्थित असलेले आमचे नेते, पक्षाचे नेते, जिल्ह्याचे नेते जयंत पाटील साहेब, सुमनताई, नितीन बानगुडे पाटील, अनिताताई सगळे. निवडणुकीचा कार्यक्रम चालवून एक महिना झाला आणि एक महिन्यात मी बघत आलो आहे की विकास विकासाचा मुद्दा जो महत्त्वाचा होता, विकासाच्या मुद्द्यावर गेली दहा वर्षे ज्यांनी राज्य बळकावलं, देश बळकावला, राज्य बळकावलं आणि तो केला का, झाला का, ह्याच्या कोण बोलत नाही. एकमेकाचं वावाडे काढायचं, एकमेकाचं म्हणजे टी टीका टिप्पणी, नांदा नाल्याची ह्यातच आपण वेळ घालवतो आहे. आणि ते होतील शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट होईल असं म्हणले होते, पण ते झालं नाही. पुन्हा एकदा त्यांनी मुदत मागून घेतली, आजही काही झालेलं नाही. आज झालेलं नाही, पण आज त्यांना सांगायला काही नाही आणि आपणाला सुद्धा आपण बोलायला पाहिजे ते बोलत नाही. आज बघितलं, मोदी साहेबांनी गेल्या सहा महिन्यात जवळजवळ सात हजार रेल्वे मार्गाचं ऑनलाईन उद्घाटन केलं. माणसं नव्हती का, पण ऑनलाईन सगळ्यांनी केले. आमच्या किर्लोस्कर वाडीच्या सुद्धा स्टेशनचं ऑनलाईन उद्घाटन केलं. म्हणजे प्रत्येक मोदी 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 आणि मोदीची गॅरंटी, बाकी कोण नाही का? आज बघतोय आपण, समृद्धी मार्ग झाले, पुन्हा मेट्रो झाली, पुन्हा बुलेट ट्रेन झाली, पुन्हा विमानतळ झाले, सगळं झालं. पण एका तज्ज्ञानं मांडलं, हे जे झालं ते किती लोकांसाठी? हे फक्त पाच टक्के लोकांसाठी. शेतकऱ्याची सायकल जात नाही, मोटरसायकल जात नाही, त्या ट्रॅक्टर त्याच्यावरून जात नाही, कुठलीही त्याच्यावरून वाहतूक होत नाही, ही आपण बोलत नाही. हे पाच टक्के लोकांसाठी हा लाखो कोटी रुपये घालवले आणि जे पंच्याण्णव टक्के लोक जनता भाग आहे त्यांच्यासाठी काय आहे? त्यांच्यासाठी किसान सन्मान योजना, महिन्याला पाचशे रुपये देता येते, महिन्याला पाचशे म्हणजे दिवसाला साडेसोळा रुपये देतात, त्यात एक चहासुद्धा येत नाही, हे आपण बोलत नाही.
जे आपला अन्याय झाला आहे तो बोलत नाही आणि आपण त्यात बोलत नाही. मोदी साहेब म्हटले की बा आम्ही ऐंशी कोटी जनतेला फुकट धान्य देतोय, अन्नधान्य फुकट देतोय. ठीक आहे, फुकट देताना मग आज जगात आपल्या अन्नधान्याला मागणी होती, गव्हाला मागणी होती, तांदळाला मागणी होती, सोयाबीन मागणी होती, सोयाबीन मागणी होती आणि साखरेला मागणी होती. ही का बंदी आणली? का बंदी केली? आमच्या शेतमालाला चांगला भाव येत असताना, जगात मागणी असताना, चांगला भावानं येत असताना तुम्ही बंदी आणताय, आमचा म्हणजे एक्सपोर्ट थांबवताय, त्यात अधिक टॅक्स लागताय, ही कोण बोलत नाही. म्हणजे जे आज आपल्या अन्याय होतोय ते कोण बोलत नाही. आज बघतोय शिक्षण संपवायचं चाललंय, सामान्य शिक्षण संपवायचं चाललेलं आहे आणि खेडोपाडी मुलांना जायचं कुठं, त्यांना त्यांची काळजी नाही आणि आपणाला सुद्धा ही काळजी नाही असं मला म्हणावं लागेल. त्यामुळे निवडणुकीचा मुद्दा म्हणजे शिक्षण, पुन्हा सर्व्हिसेस सर्व्हिसेस मोदी साहेबांनी दोन कोटी देतो म्हणून सांगितलं होतं. मागच्या सभेत पवार साहेबांनी सांगितलं फक्त सात लाख दिल्या, सात लाख दिल्या, दोन कोटी कुठं सात लाख दिल्या. आणि ज्यांचे जे शासकीय उद्योग होते ती साडेतीनशे उद्योग शासनाच्या मालकीचे होते, त्यात निम्मे उद्योग तोट्यातले होते, निम्मे उद्योग फायद्यातले होते. तोट्यातले उद्योगसुद्धा खाजगी केले, फायद्यातले उद्योगसुद्धा खाजगी केले. मग हा आपला अन्याय वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे आपणाला बोलायला पाहिजे होतं ते आपण बोलत नाही. ज्यावर जनता उठते, ज्यांना अन्याय झाला आहे जनतेवर, ते कोण बोलत नाही. आणि आपण आता एकमेकाचे वाबाडे काढे थांबूया, हे बोलूया. ज्यांची ज्यांनी आपल्यावर अन्याय केला आहे आणि विकासच नाही तिथं, एकमेकात निधी वडावडी पन्नास कोटी द्या, दोनशे कोटी द्या, पळवापळी चालल्या. मग आमच्यासाठी, सामान्य माणसासाठी, जनतेसाठी काही नाही यांच्याकडं. हे स्वतः पळवायचं, विकास कामं काय होतात काय नाही आम्हाला माहिती नाही, पण हे चाललं आहे, हे सगळं चुकीचं चाललं आहे. आणि त्यामुळं तुम्ही आम्ही आणि सामान्य जनता सगळी अस्वस्थ आहे. सामान्य जनतेसाठी काय हे आपण तो लोकांशी देऊया. आपल्या गल्ली बोळातनं टिमके अशा वाजल्या पाहिजेत, हलगी अशी वाजली पाहिजे. आपल्या कसा नाही झाला. आज तेल बिया तेल आयात होतोय पंच्याहत्तर टक्के, आमच्याकडं काय होत नव्हतं का? तेल आमचं आम्हाला होत होतं का घालवलं? आज आम्हाला आयात होतं तेल, ते इतकं होतं इतकं होतं, हे कोणी केलं? आणि आमचं आयात पुन्हा ग म्हणजे कडधान्य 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 होते ते आज कडधान्यावर आमचा देश भागत होता. आता कडधान्य मागवायला लागते, का लागतंय? ही का उत्पन्न कमी, हे आपण बोलत नाही. माझे मत तुम्हाला सगळ्यांनी म्हणते, हे बोलूया आपण. एकमेकाची वाबाडे ते सोडून द्या, एकमेकाची शिवाय द्यायचं सोडून द्या, आपण हे बोलूया. आणि विकास आघाडीनं माझं आपल्या महाविकास आघाडीनं आपलं जे इंडिया आघाडी आहे ती हे बोलूया आणि ही लोकांपाशी नेऊया. लोक आपल्या अन्याय, सामान्य जनतेवर कसा अन्याय, किती अन्याय झाला आहे हे नेऊया. महिलासाठी आज नवीन नवीन कालचा अजेंडा आला आहे, त्यात देतो देतो सगळं देतोय, दिलं का काय? मागं दहा वर्षात दिलं नाही, आता देतील का? पुढं म्हणतायत मोदी साहेब आणखी तीस वर्ष मला द्या, म्हणजे तुम्हाला तीन बिलियनमध्ये आम्ही देश नेतो. म्हणजे आता वीस गेली वाया आणि तीस गेली पुढं घालवायची, ही पन्नास वर्ष आपली वाया घालवायची का? तर लोकांना पटेल. आज पटेल पटायची अवस्था आहे, पण ते द्विधा अवस्थेत आहे. मनुष्य अगदी कुठलाही असता तर द्विधा अवस्थेत आहे. ती द्विधा अवस्था काढून चांगली अवस्था त्यांची आणायची तुमचं आमचं काम आहे. याची अनावश्यक तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद अण्णा. आणि यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सांगली विधान.